या निसर्ग देवतेला आणि सर्व आदिवासी क्रांतिकारकांना आणि सर्व महामानवांना प्रथम मानाचा जय आदिवासी. ज्या आदिवासींचा इतिहास या जगासमोर यावा, जो आजपर्यंत दडलेला, ज्याला इतिहासामध्ये स्थान नाही, आमच्या ज्या आदिवासींचे दैवत डॉक्टर गोविंद गारे साहेब, डॉक्टर गोविंद गारे साहेबांनी हा इतिहास संपूर्ण सर्वात अगोदर जगासमोर आणला. राघोजी भांगरेंचा इतिहास आहे आणि जो काही कोळी महादेव चौथरा, त्याला ब्लॅक प्लॅटफॉर्म, तोच आदिवासी चौथरा, याचा इतिहास जो समोर आणण्याचे काम केलं ते डॉक्टर गोविंद गारे साहेबांनी. जी 1635 ते 45 याचा नेमका कालखंड इतिहासामध्ये नमूद नाही, परंतु जून महिन्यामध्ये ही स्वारी झाली होती. कारण इथल्या आदिवासींचा हा जो काही कोळवण आहे याची शिव म्हणजे ही शिवनेरी, या शिवाजी महाराजांची जी काही ही जन्मभूमी आहे, या जन्मभूमीचा हा जो काही शिवनेरी किल्ला आणि जी शिवाई देवी म्हणतो ती शिवाबाई म्हटली जाते, तीच शिव म्हणजे या कोळवण राज्याची शिव हद जी आपण म्हणतो ती हद्द इथून सुरू होते. जी इथून सुरू होते तर इकडे सातारा महाबळेश्वर पासून तर अगदी अरबी समुद्र आणि अरबी समुद्रापासून गुजरात डांग पर्यंत हा संपूर्ण जो काही परिसर आहे याला कोळवण म्हणतात. आणि या कोळवणमध्ये सगळ्यात मोठी प्रामुख्याने असलेली जमात म्हणजे महादेव कोळी, जी रखवांडी कोळी महादेव आहे. त्यानंतर इथे असणारे आमची ठाकर आदिवासी, कातकरी, वारली, कोकणा, भिल्ल, अंध, पावरा, मावची या सगळ्याच आदिवासी जमाती या सह्याद्रीमध्ये असणाऱ्या हा कोळवणचा भूभाग, इथला हा 12 मावळांचा भूभाग म्हटलं जातं. 12 मावळं म्हणजे काय? जो मावळाचा भाग आहे आज त्याला आपण नह्यार म्हणतो.
मिन नह्यार म्हणजे त्या मीना नदीचं जे काही क्षेत्र आहे, जे काही खोरं आहे ते मिन नह्यार, घोड नह्यार, अशी ती वेगवेगळी अशी ती नाह्यार, ती 12 मावळं आणि 12 पेक्षाही जास्त म्हणजे 52 किल्ले असणारा हा जो काही भूभाग आहे, त्या 12 मावळांमध्ये असणारा हा 52 किल्ल्यांचा जो काही परिसर आहे, ही सगळी 52 किल्ले आणि त्या किल्ल्यांवरती असणारे सगळे सरदार हे आदिवासी होते. कारण हा देश आदिवासींचा. इथे प्राचीन काळापासून जे काही वास्तव्य करणारे होते आदिवासी, आणि इथल्या त्या आदिवासींचा पारंपरिक हक्कही त्या किल्ल्यांवरती होता. ते जे काही किल्लेदार होते ते किल्लेदारही आदिवासीच होते. मग सगळ्याच ठिकाणी असंच आढळतं. अगदी सातपुड्यामध्ये म्हटला किंवा गोंडवानामध्ये म्हटला, अगदी तिथं भिल्ल असतील, गोंड असतील, त्याचप्रमाणे इथंही महादेव कोळी, ठाकर, कातकर या सगळ्या त्या त्या क्षेत्रामध्ये असणारे जे काही किल्ले होते त्या त्या किल्ल्यांवरती सगळे किल्लेदार हे आदिवासी होते. आणि इथल्या जो काही प्रमुख हा भाग आहे, येथील महादेव कोळ्यांचा प्रमुख, या सगळ्या किल्ल्यांचा प्रमुख जो काही असायचा तो हा शिवनेरी किल्ला. आणि या शिवनेरी किल्ल्याचा जो काही नाईक होता तो या सगळ्या नायकांचा प्रमुख तो सरनाईक, आणि तो सरनाईक म्हणजे खेमा रगतवान. आणि जी काही इथून संपूर्ण या सह्याद्रीचा कारभार चालवत होता. तुम्ही वर जाताना महादेव कोळी चौथरा पाहिलाय, जो घुमट आहे तुम्ही पाहिला असेल, पण तुम्ही या वाटेवरून जाताना पुढं एक ईदगाह आहे, त्याच्या बाजूला जेव्हा तुम्ही पायवाटेने जाता त्यावेळी तुम्हाला एक सदर दिसते. सदर ती अशी गोल आहे, ती गोल आहे, तिला या बाजूनं पायऱ्यावर चढायला आहेत, त्याच्या समोरासमोर इकडून पायऱ्या चढायला आहेत, तिकडूनही पायऱ्यावर चढायला आहेत आणि या पाठीमागूनही, म्हणजे चार बाजू आहेत, त्या चारही समान बाजूला वर पायऱ्या चढण्यासाठी ती जागा आहे. ती जागा त्याला सदर म्हटलं आहे, सदर. आणि त्या जागेवरती तुमचा कारभार चालत होता, महादेव कोळ्यांचा कारभार चालत होता, ती जमात पंचायत चालत होती, जी आदिवासींची पूर्व परंपरागत असणारी जी काही जमात पंचायत आहे तीच अगदी राज्यघटनाही तयार झाल्यानंतर ज्या राज्यघटनेमध्ये जो काही पाचवी अनुसूची क्षेत्र आहे आणि जी काही तुमची पारंपरिक पेसाई आहे ग्रामसभा, तिचं रूपांतर त्याच्यात करण्यात आलं. ती पारंपरिक ती जमात पंचायत ही अगदी पूर्वापार परंपरागत चालत आलेली ती त्या ठिकाणी होत होती आणि त्या ठिकाणावरून तुमचा न्याय निवाडा होत होता. पूर्वीची जी काय माणसं होती, जुनी माणसाची हेनी होती. आज आम्ही लय शिकलो सवारलो, आमचा आम्ही पाया लागलो, आमचा आम्ही काही करेल, तुम्हाला काही त्यांना घेणार नाही, माझा मी बघल, माझा मी बघल, अशी आमची अवस्था झाली. मंडळी जी जुनी माणसं होती त्या वडीलधाऱ्या माणसांचा, जी काही ज्येष्ठ मंडळी असतील त्यांचा शब्द ऐकला जायचा.
आणि जो न्याय निवाडा व्हायचा तो सुद्धा चुकीचा होत नव्हता. जे न्यायदान होत होतं तेही चुकीचं होत नव्हतं, ते अगदी योग्यच असं न्यायदान होत होतं. आणि म्हणून हा न्यायदान करणारा जो पारंपरिक जमातीमधला धार्मिक विधी करणारा, ज्याला 13(3) क बळ आहे आज संविधानामध्ये तुमच्या, तो म्हणजे खेमा रगतवान, जे ते न्यायनिवाडा करत होते या सगळ्या 52 मावळांचा, म्हणजे सगळा हा अकोले, इगतपुरी, जव्हार, मोखाडा, अगोदर त्यांच्या त्यांच्या स्तरावरती इथे आपल्या जुन्नरचं जे काही जुन्नरचं क्षेत्र असेल, इथं कुकडेश्वरला जमात पंचायत होत होती, त्या ठिकाणी न्यायनिवाडा होत होता. तो जर तिथं न्यायनिवाडा मिटत नसेल तर तो न्यायनिवाडा या ठिकाणी आणला जात होता. आणि म्हणून अत्यंत महत्वाची जागा ही शिवनेरी किल्ला आहे. आणि त्या ठिकाणी उंचावर बसण्यासाठी आजूबाजूची सगळी जागा आहे, त्या ठिकाणी सगळा समाज बसत होता. ते 5 पंच बसत होते आणि त्या 5 पंचांच्या पुढे हा सगळा न्यायनिवाडा होत होता. हा न्यायनिवाडा मोघम होत नव्हता. त्याच्याशी संबंधित जे काही पुरावे असतील ते प्रत्येक माणूस एक एक व्यक्ती तिथून उठून ते सगळं ती सर्रास जी काही घटना घडली आहे तिचा संपूर्ण संदर्भ देत होता. आणि मग त्याच्यानंतर सगळा पुराव्यानिशी असा अत्यंत मजबूत असा न्याय दिला जात होता, कोणावरही अन्याय होत नव्हता. आणि म्हणून हे जे काही राज्य आहे, हे जे काही क्षेत्र आहे, हे सगळे एकत्र होते, सगळे संघटित होते. इथं कोणाची हिंमत नव्हती का इथेवरती हल्ला करावा आणि हे जे काही राज्य आहे ते ताब्यात घ्यावं. म्हणून इथं पूर्वापार परंपरागत हेच कायम आदिवासींचंच राज्य राहिलं. मणिकुल तुजार, बहामनी राज्य, निजामशाह, आदिलशाह, तुम्हाला माहिती आहे, ते इतिहासात शिकलोय आपण. हे वेगवेगळे सगळे राज्य हे राजे होते, यांनी वेळोवेळी ती राज्य ताब्यात घेण्याचा प्रयत्न केला. परंतु मंडळी लक्षात ठेवा, एकदाही इथल्या ज्या काही बाकीच्या आदिलशाही असतील, निजामशाही असतील, बहामनी असेल, तर यांना ते राज्य घेता आलं नाही. फक्त काय झालंय, 1443 ला मलिक उल तुजार यांनी एक मुसलमान राजा नेमला, परंतु तो फक्त नावाला नेमला होता. जी काही सत्ता आणि जे काही शासन चालायचं ते सगळे महादेव कोळीच चालवत होते. निजामशाही आली, आदिलशाही आली, यांनी तशाच पद्धतीने प्रयत्न केला, परंतु जे कायम जरी वेगवेगळ्या राज्या वेगवेगळ्या कालखंडामध्ये राजे बदलले, फक्त राजे नावाला निमित्त होते, फक्त त्यांच्या नावाने त्या ठिकाणी नावाचा लेबल लावला जायचा, परंतु ते सत्ता करत नव्हते. जी काही सत्ता होती ती कायम महादेव कोळ्यांची आणि आदिवासी जे असतील या सगळ्यांचीच कायम सत्ता चालत होती. आणि मग या नंतरच्या काळामध्ये जे काही झालं की एक तोरडमल नावाचा जो काही सचिव होता त्याने परत आदिवासींचे हे जे काही महादेव कोळी जो चौथरा आहे, जो काही इतिहास आहे त्या संबंधितला जी काही घटना आहे की इथले अधिकार कमी करण्याचा प्रयत्न केला. आणि मग महादेव कोळ्यांच्या लक्षात आलं की आपले अधिकार कमी केले जात आहेत आणि मग तिथून पुढे बंडाला सुरुवात झाली. आणि मग या बंडाचं आदिलशाह निजामशाह यांनी सांगितलं की इथे जरी अगदी मुघल बादशाह शहाजहानला सांगितलं, इथे जरी तुम्ही राज्य केलं किंवा तुम्ही जरी तुमचा सेनापती या ठिकाणी नेमला किंवा तुमचाही जरी राजा नेमला तरी हे तुम्हाला ती सत्ता करू देणार नाही. इथे त्यांची महादेव कोळी, ठाकर, कातकरी जे काय असतील त्या आदिवासींचीच कायम इथं सत्ता चालते. आणि म्हणून यांचा विनाश करायचा असेल, यांचं राज्य जर ताब्यातून घ्यायचं असेल तर तुम्ही मोठी फौज पाठवा. आणि मग ती मोठी फौज शहाजहानने दिल्लीवरून पाठवली आणि रणदुल्ला खानाच्या नेतृत्वाखाली ही मोठी इथं फौज पाठवली. आणि मग ही फौज पाठवल्यानंतर इथं जो काय आपला खेमा रगतवान होता याच्या नेतृत्वात इथे लढाई झाली. आदिवासी काटक आहेत, शूरवीर आहेत, घाबरणारे नाहीत, ते इतर वेळी तुम्हाला ऐकणार नाहीत. मग याचा वेळ कोणती शोधायची तर ती पावसाळ्यामध्ये. इथं या शिवनेरी आणि या परिसरात भयंकर पाऊस पडतो आणि मग हा पाऊस, या पावसामध्येच यांच्याबरोबर तुम्हाला लढा देता येईल. आणि हा लढा द्यायचा असेल तर या पावसाळ्यामध्येच तुम्हाला ही लढाई करावी लागेल. आणि म्हणून जून मध्ये ही स्वारी झाली. आणि मग ह्या जून मधल्या या स्वारीमध्ये जे काही 1-2 महिने युद्ध चालू झालं त्या युद्धामध्ये समोरासमोर लढाई झाली. या किल्ल्याच्या आजूबाजूला लढाई झाली, किल्ल्यावरही लढाई झाली, घनघोर युद्ध झालं. परंतु ज्या मोगल बादशाचं सैन्य होतं ते मोठं अमाप सैन्य होतं, 50,000हून जास्त सैन्य होतं. आणि मग यांच्या पुढे आपला टिकाव लागणं शक्य नव्हतं, तरीही मित्राने लढले सगळे. आणि मग शेवटी काय झालं, आपण कमी पडलो, आपले सैन्य कमी पडले, पण आम्ही कधी डगमगलो नाही. सगळे त्या सगळ्या या सैन्यांच्या पुढे निकराने लढले, त्यांची मुंडकी उडवण्यात आली, त्यांचा शिरकार करण्यात आलं. आणि या ठिकाणी सामूहिक शिरकाण जे झालं ते या सगळ्या गावागावांमधून महादेव कोळ्यांना पकडून नेलं जात होतं. आणि जो काही चौथरा आज आहे, तुम्हाला जो काही घुमट दिसतोय त्या घुमटाच्या पाठीमागं परत एक चौकोनी जागा आहे, परत एक छोटासा चौथरा आहे आणि त्या पारासारखी जागा आहे. त्या ठिकाणी नेऊन मुंडकं तोडलं जायचं आणि इकडच्या बाजूला जो काही खड्डा होता त्या खड्ड्यामध्ये त्या मुंडकं गाडलं जायचं. आणि तो जाणीवपूर्वक शिवनेरीच्या सगळ्यात उंच जागी ज्या ठिकाणी तुमची जमात पंचायत बसत होती त्याच्याच बाजूला हा शिवनेरी सगळ्यात उंच जागा, त्या उंच जागेवरून सगळ्या या जगाला दिसावं की यांनी परत कधी बंड करू नये, यांना कायमची भीती, कायमची दहशत बसावी, यासाठी ती सगळ्यात उंच जागा निवडली. त्या ठिकाणी तो खड्डा खणण्यात आला आणि त्या ठिकाणी ती मुंडकी गाडण्यात आली. त्याची जी काही नोंद आहे आज पुणे गॅजेट आहे, त्यानंतर बॉम्बे गॅजेट आहे, मराठा एम्पायर आहे, या सगळ्यामध्ये त्याची नोंद मिळते. 1600 1650हून जास्त या वीरांची कत्तल करण्यात आली, शिरकाण करण्यात आलं आणि त्या ठिकाणी ही सगळी मुंडकी काढून त्या ठिकाणी एक चबुतरा बांधण्यात आला. आणि मग चबुतरा बांधल्यानंतरही अगदी शहाजहान सुद्धा चकित झाला, कारण इथून पहा हे कुसूर गाव आहे, हे कुसूर गावामध्ये महादेव कोळी होते. हा जुन्नरचा जो काही परिसर आहे, ह्या जुन्नरच्या ह्या सगळ्या जे काही शहर आहे या शहरामध्ये सगळे महादेव कोळी होते. हे खेमा रगतवाणांचं गाव जे आहे ते धामणकेल गाव आहे. आज तिथं 4-5 घरच राहिलेले आहेत. म्हणजे त्यांचा सगळा निर्वंश करण्यात आला, त्यांचा वंश सगळा संपवण्यात आला. ते धामणकेल गाव, तिथं 4-5 असणारी रगतवानांची घरं. आणि हे शिरकाण मंचर पासून झालेलं आहे. हे फक्त तुमच्या जुन्नर परिसरात नाही, मंचर मधले महादेव कोळी आणले गेले कापण्यासाठी या ठिकाणी. मंचर पासून तर घोडेगाव पर्यंतचे जो काही तुम्हाला शिनोली पर्यंत जो भाग दिसतो तिथपर्यंतचा हा संपूर्ण भूभाग आहे. या सगळ्या परिसरातले महादेव कोळी आणून त्यांचं इथं सामूहिक शिरकाण करण्यात आलं आणि मग त्याच्यावरती तो चबुतरा बांधण्यात आलेला आहे. याचा नेमका 1600 सुद्धा आकडा नाही, रेकॉर्डली फक्त आपल्याला 1600 आहे, तो 2-3 हजार 4-5 हजार किती असेल त्याचं काही प्रमाण नाही, कारण त्या फक्त जो चबुतरा तुमचा बांधलाय तिथंच फक्त 1650हून जास्त टाकले. बाकीचे तुम्ही आज जर त्या शिवनेरी किल्ल्याचं बांधकाम चालू असताना पाहिलं असेल तर त्या आजूबाजूच्या सगळ्या परिसरामध्ये जी काही माणसांची जे सांगाडे सापडले तिथेही मुंडकी सापडलेली आहेत. जे किल्ल्याचं बांधकाम चालू असताना बरेच आमचे बांधव मजुरीला होते, तिथं सगळ्यांना माहिती आहे हा विषय. म्हणजे फक्त त्या जागेवरच नाही तर त्या आजूबाजूच्या सगळ्या या किल्ल्यावरती सगळी तुम्हाला आज हे सांगाडे मृतदेह सगळे सापडतात, सगळी हाडं सापडतात. म्हणजे हा एवढा मोठा इतिहास आहे. आणि म्हणून या क्रांतिकारकांनी आपल्या प्राणाचं बलिदान दिलं, पण यांच्या पुढे कधी चुकले नाहीत. आणि म्हणून हा जो काही चौथऱ्याचा इतिहास आहे, अगदी शहाजहान सुद्धा चकित झाला आणि याला सुद्धा ती कदर करावी लागली की या शूरवीरांचं बलिदान एवढं दिलेलं आहे, त्या बलिदानाच्या स्मृतीप्रित्यर्थ आम्ही त्याचा अपमान करता कामा नये, त्या शिरांचा, त्या मुंडक्यांचा किंवा यांच्या प्रेतांचा अपमान करता कामा नये. आणि म्हणून त्यांच्या स्मृतीप्रित्यर्थ तो जो काही घुमट बांधलेला आहे, तो चौथरा बांधलेला आहे, तोच आज ब्लॅक प्लॅटफॉर्म आदिवासी चौथरा, त्याला सार्थ जो काही महादेव कोळ्यांच्या क्षेत्रात असलेला महादेव कोळी चौथरा म्हटलं गेलेला आहे. आणि म्हणून हा जो काही इतिहास आहे हा इतिहास जगासमोर येणे गरजेचं आहे. आमच्या बिरसा मुंडांचा, राघोजी भांगरेंचा यांचा इतिहास जगासमोर येणं गरजेचं आहे.
अजून एक तुम्हाला गोष्ट सांगणार आहे, माझी वेळ कमी आहे, फक्त 2 मिनिटांमध्ये. मंडळी लक्षात घ्या, या इतिहासाबरोबरच 1776 ची घटना आहे. 1776 ची घटना, हा जो काही शिवनेरी होताच, पण या शिवनेरीच्या आजूबाजू मला जे ओतूर गाव आहे त्या ओतूर गावचे पोलीस पाटील, त्यावेळी पटेल म्हणायचे, पाटील म्हणायचे, तर ते संताजी शेळकंदे, संताजी शेळकंदे होते पाटील. आणि तिथं एक वाद झाला, जमिनीवरूनच वाद झाला होता. तो वाद कलेक्टर पर्यंत गेला आणि कलेक्टरनी आदिवासींच्या विरोधात निर्णय दिला. तो चुकीचा होता तरी सुद्धा कलेक्टरांकडून ती चूक झाली, यांच्या विरोधात निर्णय झाला आणि त्या ठिकाणी त्या वादाचं रूपांतर मोठ्या युद्धामध्ये झालं. आणि मग नाना फडणवीस, पेशव्यांच्या काळातली घटना आहे ती, नाना फडणवीस यांनी इथं या महादेव कोळ्यांना मारण्यासाठी सैन्य पाठवले आणि मग त्या ओतूर आणि या परिसरामध्ये ती लढाई झाली. त्यावेळी जे राजूरचे जावजी बांबळे होते, जे आज आपण म्हणतो बांबळ्याचं राजूर, ते जावजी बांबळ्यांवरून पडलेलं आहे. त्या जावजी बांबळे इथे आले लढण्यासाठी. बरेच दिवस इथं लढाई चालू झाली. शेवटी जे काही पेशव्यांना सैन्य बाहेर काढावं लागलं, पण त्याच्यामध्ये 5 या पाटील आणि या सगळ्या महत्वाच्या सरदारांना पकडलं गेलं. आणि मग या सरदारांना पकडलं आणि मग यांनी या शिवनेरी किल्ल्याचा जो काही ते आपला टोक आहे त्या टोकावरून त्यांचा कडेलोट करण्यात आला. ते 5 वीर संताजी शेळकंदे, त्यानंतर कोकाटे पाटील आणि अशी ही जी 5 मंडळी आहेत यांना कडेलोट करून खाली सोडून देण्यात लोटण्यात आलं. आणि मग त्यांचा जो काही मृतदेह खाली आले त्यांचे, त्यामुळे त्या मृतदेह लोटायचे कसे, तर त्या पोत्यामध्ये सगळं त्यांचं हात पाय बांधले जायचे आणि मग कडेलोट केला जायचा. म्हणजे त्याचे अवयव इकडे तिकडे पडू नयेत, त्याचा अवमान होऊ नये म्हणून तशा पद्धतीनं कडेलोट केला. ते कडेलोट केलेले मृतदेह खाली आले, त्याच्या जागी जे काही बांधलेलं आहे ते मंदिर म्हणजे तुमचं पंचलिंग मंदिर आहे. ते 5 हिर आहेत, त्या 5 हिरांचं जे काही जे ठाणाक आहे, ज्या महादेव आपण आदिवासींचा राजा म्हणतो, ते 5 हिरांचं ठाणाक म्हणजे ते पंचलिंग आहे. तुम्ही आतमध्ये त्या पिंडीच्या तिथे जाऊन पाहिलं तर त्या 5 हिरांचं तुम्हाला 5 असं 5 दगडांसारखं तुम्हाला भाग दिसतील. त्यांच्या ज्या काही समाधी आहेत त्याही बाजूला हे केलेल्या होत्या. म्हणजे हा इतिहास लक्षात आला पाहिजे. ज्या बाळाजी महादेव यांनी हे मंदिर बांधलेलं आहे, बाळाजी महादेव पेशव्यांनी आदेश दिला होता, हे 1787 मध्ये मंदिर बांधलेलं आहे, 1787 मध्ये. म्हणून आमच्या या सगळ्या क्रांतिकारकांचा इतिहास सगळ्या जगासमोर येणं गरजेचं आहे. आणि म्हणून या महादेव कोळी चौथऱ्याच्या निमित्तानं या सर्व महामानवांना अभिवादन करतो. आणि मला जी काही संधी दिली याच्यावरती बोलण्यासाठी, तर जाता जाता एवढेच सांगेल की या शूर क्रांतिकारकांनी जसं बलिदान दिलं, त्या आमच्या सगळ्या आदिवासी क्रांतिकारकांचंही तेच बलिदान आहे. 1706 उठाव झाला इंग्रजांच्या बरोबर लढताना, त्या 1706 मध्ये 1702 उठाव आदिवासींचे होते. आदिवासी घाबरला नाही, पण आज मात्र तो मानसिक गुलाम झालाय. ज्या शिवाजी महाराजांच्या काळाच्या अगोदरपासून, शिवाजी महाराजांच्या काळातही नंतरही कधीच गुलाम झाले नाही. इंग्रजांच्या काळापर्यंत आम्ही कधी गुलाम झालो नाही, कोणाचेच गुलाम झालो नाही, कोणाचे गुलाम झालो नाही. पण आज आम्ही मानसिक गुलाम झालोय. आणि म्हणून या मानसिक गुलामीतून यायचं असेल तर ते तुम्हाला एक विचाराने वागावं लागेल. आदिवासी म्हणजे कोणती जात बीत वेगळं असं काही नाही. मानवता हाच आदिवासींचा धर्म आहे. मी वारंवार तेच सांगतो. काही मंडळींचा गैरसमज होतो, बुवा आदिवासी म्हणला का त्या आदिवासींचा वेगळा काहीतरी, बाकीची जाती जातींचा वेगळा, असा काहीच नाही मंडळी. कोणताही बांधव असू द्या, अगदी त्याच्यामध्ये मुस्लिम, ख्रिश्चन, जैन, मराठा बांधव असं कोणी असू द्या, माणूस तिथून एक आहे. मानवता हाच आदिवासींचा धर्म आहे. म्हणून आमच्या दाखल्यावरती हिंदू महादेव कोळी, हिंदू ठाकर, हिंदू कोकणा असं जे काही लिहिलेलं आहे ते बंद झालेलं आहे आता सगळं. आदिवासींना कोणताच धर्म नाही. आम्ही हिंदू नाही, मुस्लिम नाही, ख्रिश्चन नाही, जैन नाही, बौद्ध नाही, पारसी नाही, कोणत्याही धर्माचे नाहीत आम्ही. कारण आम्ही जर इथे हिंदू सांगितला, हिंदू महादेव कोळी, हिंदू ठाकर, हिंदू कातकरी वारली, आमचा इथला पिंपळवंडीचा भिल्ल काय सांगतो? हिंदू भिल्ल. आणि तोच भिल्ल आमचा ज्या जळगाव, यावल, नंदुरबार तिकडे सांगतो, तडवी जो मुसलमान सांगतो. मग आमचा आम्ही एक बांधव इथं हिंदू सांगतो, एक मुसलमान सांगतो. इथले आमचे महादेव कोळी हिंदू सांगतात, जव्हार मोखाड्यातले ख्रिश्चन सांगतात, इकडे विदर्भ मराठवाड्यामध्ये काही हिंदू सांगतात, काही बौद्ध सांगतात. म्हणजे आदिवासी सगळ्याच धर्मांमध्ये आहेत. पण नेमकं कोणता तुमचा धर्म? आणि हे जर तुम्हाला माहिती असेल की सुप्रीम कोर्टाने 5 जानेवारी 2011 रोजी निकाल दिलाय, ध्यानात ठेवा सगळ्यांनी, हे कायम नोंद ठेवा. The real owner of India is देश का मालिक आदिवासी. आणि आदिवासींना कोणताही धर्म नाही. 10367 पिटिशन क्रमांक कायम ध्यानात ठेवा. सुप्रीम कोर्टाने सांगितलंय, तुमचं सुप्रीम कोर्ट सांगतंय, तुमचे IAS अधिकारी सांगतात, आपले डॉक्टर गोविंद घारे साहेब सांगतात, सगळीच मंडळी सांगतात की आम्हाला कोणताही धर्म नाही. मग आम्ही धर्माच्या नावाने का भांडणांमध्ये सहभागी होतो? धर्माच्या नावाने का राजकारण करतो? म्हणून लक्षात ठेवा, आमची एक स्वतंत्र विचारधारा आहे. आम्ही या निसर्गाला देव मानणारे आहेत. आमची वरसुबाई, कळमजाई, दुर्गुबाई, गडदुबाई, वाघोबा, भैरोबा, सत्तुबाई, रानूबाई ह्या निसर्ग देवता आमच्या. आम्ही सगळ्या धर्मांचा आदर करतो. आमच्यासाठी हिंदू धर्म चांगला आहे, मुस्लिम धर्म चांगला आहे, ख्रिश्चन सगळ्या धर्म आमच्यासाठी चांगले आहेत. आम्ही कोणत्याही धर्माचा अनादर करत नाही, पण आम्ही निसर्ग देवतेला पूजतो. या जगाने ते सांगितले, आज या निसर्ग वाचला तर माणूस वाचणार आहे. या निसर्ग धाराची विचारधारा आहे, याची गरज आज संपूर्ण मानव जातीला आहे, तरच मानवजात वाचणार आहे. एवढं सांगतो आणि सर्वांना मानाचा जय आदिवासी.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी महाराष्ट्र जनभूमी न्यूजला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांचे नोटिफिकेशन्स.